नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षानं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, तर काँग्रेसनं देखील चाळीस एकोणचाळीस उमेदवार जाहीर केलेले आहेत. स्वतः राहुल गांधी वायनाडमधून लढतायत, नरेंद्र मोदी वाराणसीमधून, गांधीनगरमधून अमित शहा लढणार आहेत. पण महाराष्ट्रातील जागा वाटप आणि त्याचा तिढा अद्याप सुटलेला नाही. परंतु पक्षानं काही उमेदवारांना स्पष्ट संकेत दिलेत आणि त्याच्यामुळे ते उमेदवार प्रचाराला देखील लागले. अशातलाच एक मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आज तरी विद्यमान खासदार या डॉक्टर प्रीतम मुंडे आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं प्रीतम मुंडे यांना यावेळी थांबवायचं आणि त्यांची जबाबदारी भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या खांद्यावर द्यायची आणि त्यांना लोकसभेत उभा करायचं असा निर्देश दिलेला आहे. आणि त्यामुळं स्वतः पंकजा मुंडे या नाही नाही म्हणत असताना देखील अखेर त्यांना ही उमेदवारी स्वीकारण्याची वेळ आलेली आहे आणि त्या प्रचाराला देखील लागल्या आहेत. त्यांनी गेल्या तीन ते चार दिवसामध्ये केज, अंबाजोगाई, बीडचा काही भाग, शिरूर तालुक्याचा काही भाग या पट्ट्यामध्ये तसंच पाटोद्या भागात देखील बऱ्यापैकी गावांना भेटी दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांचं जंगी स्वागत गावागावामध्ये होतंय. त्यांच्या हार तुरे जे सी बीमधून त्यांच्या गाडीवर आणि त्यांच्यावर फुलांची उधळण केली जाते. एकूणच वातावरण निवडणुकीचं हळूहळू तयार व्हायला लागले. प्रचार देखील सुरू झाल्यातच जमा आहे. पंकजा मुंडे यांनी शिरूर तालुक्यात एका ठिकाणी बोलताना तर थेट आता तुम्ही आजी लोकांनी माजी लोकांची काळजी घ्यावी आणि आगामी लोकसभा निवडणुकीत माझी काळजी घ्यावी, मी पुढं तुमची काळजी घेईल असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यामुळं पंकजा मुंडे ऑब्व्हियसली प्रचाराला लागल्यात हे वेगळं सांगायची गरज नाही. पंकजा मुंडे यांच्यासारख्या मास लीडरसमोर राष्ट्रवादी कोणाला उमेदवारी देणार या बाबतीत मात्र अद्यापही संभ्रम आहे किंवा ते एक अद्यापही गौड बंगाल आहे असं म्हणायला हरकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून बीडची जागा ही लढवली जाणार आहे. महाविकास आघाडीमध्ये संभाजीनगर असेल, परभणी असेल किंवा हिंगोलीची जागा असेल, ही शिवसेनेच्या ताब्यात जाईल किंवा शिवसेनेच्या वाट्याला जाईल. धाराशिवची जागा देखील शिवसेना मागू शकते. मग उर्वरित ज्या जागा आहेत, लातूर असेल किंवा नांदेड असेल, या जागा काँग्रेस लढवेल अशी शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शरद पवार यांच्या गटाला केवळ बीडची जागा राहते आणि बीडमध्ये शरद पवार यांच्या गटाला मुंडे यांना टक्कर देणारा उमेदवार अद्याप तरी मिळालेला नाही. सिनेट मेंबर असलेले आणि अंबाजोगाई शहर किंवा त्यांच्या गावापुरता परिचय असलेले डॉक्टर नरेंद्र काळे हे गुडघ्याला बाशिंग बांधून फिरतायत. त्यानंतर ईश्वर मुंडे नावाचे एक गृहस्थ आहेत, धारूर पट्ट्यातले आहेत, ते देखील संपर्क दौरा त्यांनी देखील सुरू केलेला आहे. पुरोगामी चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात काम असलेल्या प्राध्यापक सुशीला मोराळे या देखील तिकिटासाठी इच्छुक आहेत. नुकतंच एक नाव म्हणजे ते म्हणजे सी ए असलेले बी बी जाधव यांचं देखील नाव आता चर्चेत आलेलं आहे. बीड येथे बराच काळ जिल्हा शल्य चिकित्सक असणारे डॉक्टर अशोक थोरात हे देखील लोकसभा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. एक ना अनेक नावं सध्या तरी चर्चेत आहेत. या सगळ्यामध्ये मध्येच रमेश आडसकर यांचं देखील नाव चर्चेला येत आहे. बजरंग सोनवणे ज्यांनी मागच्या वेळी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उमेदवारी घेतली होती राष्ट्रवादी काँग्रेसची आणि पाच लाखाच्या पुढे त्यांनी मतदान घेतलं होतं, त्यांना देखील गळाला लावण्याचा प्रयत्न हा शरद पवार गटाकडून सुरू असल्याची चर्चा आहे. एक ना अनेक उमेदवार हे सध्या इच्छुक आहेत, पण पब्लिक फिगर असलेला, मास लीडरला टक्कर देऊ शकेल, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेला चेहरा असा अद्याप तरी एकही नाव हे शरद पवारांच्या समोर आल्याचं दिसून येत नाही. म्हणजे मराठा उमेदवार येणार आहे किंवा मराठाच उमेदवार द्यायचा आहे या हेतूनच शरद पवार यांचा संपूर्ण पक्ष किंवा शरद पवार स्वतः कामाला लागलेले आहेत. मराठवाड्यात विशेषतः बीड, जालना, संभाजीनगर या पट्ट्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा एक इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट आपल्या पदरात पाडून घ्यायचा, आपल्याला त्याचा किती फायदा होईल यासाठी प्रयत्न करायचे, या हिशोबाने सध्या शरद पवार हे उमेदवारांच्या बाबतीत चाचपणी करताना दिसून येत आहेत. त्याचा प्रत्यय अनेकांना आलेला आहे आणि त्यामुळेच जास्तीत जास्त मराठा उमेदवार हे शरद पवारांना अप्रोच होताना दिसून येत आहेत. शरद पवारांनी तीन चार बैठका घेतलेल्या आहेत, अनेकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. मुलाखतींचा सिलसिला हा गेल्या आठ पंधरा दिवसापासून सुरू आहे. अनेक जणांनी तर मतदारसंघाचा एक दौरा देखील पूर्ण केला आहे, पण नाव कुणाचं फायनल होईल हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी देखील उमेदवार हा मुंडेंना टक्कर देणारा उतरवायचा या हेतूनं हा उशीर केला जात असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी देखील अगदी स्वतः गोपीनाथ मुंडे यांनी दोन हजार नऊची निवडणूक जेव्हा लढवली किंवा त्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक त्यांनी जेव्हा लढवली, त्यानंतर दोन वेळा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस प्रीतम मुंडे यांनी निवडणूक लढवली. प्रत्येक वेळी सुरेश धस असतील, रमेश आडसकर असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा अशोक पाटील असतील, या सगळ्या मराठा लोकांनी मुंडेंच्या विरोधात दंड थोपटून काम केलं, पण त्यांच्या पदरात यश काही पडलं नाही. जयसिंग गायकवाड हे एकच नाव असं आहे की ज्या नावाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना देखील बीडकरांनी स्वीकारलं होतं. पण आता जयसिंग गायकवाड हे देखील गेल्या दहा एक वर्षापासून दहा बारा वर्षापासून आउट ऑफ कव्हरेज आहेत. म्हणजे ते खासदार असताना देखील त्यांनी प्रत्येक गावात केवळ आणि केवळ सांस्कृतिक सभागृह बांधण्याच्या पलीकडं फार काही केलं असं दिसून आलं नाही. लोकांना गोड गोड बोलायचं, लोकांच्या वाढदिवसाला, लोकांच्या लग्न समारंभाला आठवणीनं पत्र पाठवायचं, याच्या पलीकडे त्यांचं फार काही काम दिसून आलेलं नाही. विकास नावाला तर नव्हताच, पण असो, ते देखील आता स्वतःसाठी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे शरद पवारांकडं पंकजा मुंडे यांच्यासारख्या ओबीसी लीडर समोर कुठलाही ओबीसी माणूस आज तरी दिसून येत नाहीये. त्यांच्यापुढे जे काही ऑप्शन येत आहेत ते सगळे मराठा आहेत आणि शरद पवार देखील कटाक्षानं ओबीसी विरुद्ध मराठा अशाच पद्धतीनं निवडणूक व्हावी यासाठी उमेदवार देखील मराठा आणण्याच्या शोधात आहेत. त्यामुळंच अद्यापपर्यंत म्हणजे आता दोन चार दिवसांनी कदाचित निवडणुकीची आचारसंहिता लागेल, पण बीडचा तिढा जो आहे उमेदवारीचा तो अर्ज भरण्याच्या दोन चार दिवस अगोदरपर्यंत तरी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सोडवला जाईल की नाही याबाबत शंका आहे. पंकजा मुंडे यांच्यासमोर काय आव्हानं असणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं तगडा उमेदवार देणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार हा लुटुपुटूचा असेल आणि ही लढाई एकतर्फी होईल, नेमके कशा पद्धतीनं प्रचार होणार आहे, मराठा आरक्षणाचा या सगळ्या लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होणार आहे, या सगळ्या गोष्टींवर आपण यापुढे सविस्तर चर्चा करणार आहोत. वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही तुमच्यासमोर आपली मतं मांडणार आहोत. आपल्यालाही काही जर का इनपुट्स असतील तर ते आमच्यापर्यंत कॉमेंट बॉक्सद्वारे पोहोचवा. निश्चितपणे त्याची दखल घेऊन त्यावर काही जर का वेगळा व्हिडिओ करता आला तर तो देखील करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तोपर्यंत News&Views या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.